नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं प्रिपेरिंग Bright Study या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, अन्न व नागरी पुरवठा विभागाअंतर्गत पुरवठा निरीक्षकची परीक्षा घेतल्या जात आहे. परीक्षेचं वेळापत्रक डिक्लेअर झालेलं आहे. यानुसार आपली परीक्षासाठी अतिशय अल्प कालावधी आपल्याकडे उरलेला आहे. या कालावधीचा वापर आपणास महत्त्वाच्या प्रश्नांचा रिव्हिजन करण्याकडे द्यायचा आहे. तर यानुसार आपण IBPS पॅटर्नवर आधारित महत्त्वाची मराठी व्याकरणाशी संबंधित प्रश्नपत्रिका काढलेली आहे. यामधले बरेच प्रश्न ॲज it is बऱ्याच परीक्षांमध्ये रिपीट रिपीट झालेले आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ काळजीपूर्वक शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी मित्रांनो, जर चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन व्हायला विसरू नका, कारण तेथे अद्याप स्टडी मटेरियल आपण वेळोवेळी प्रोव्हाइड करीत आलेलो आहोत, इथून पुढे सुद्धा करणार आहोत, जे की परीक्षेसाठी तुम्हाला महत्त्वाचं ठरत असते. तर टेलिग्राम ग्रुपची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल जाईल, तिथून नक्की टेलिग्राम ग्रुप जॉईन व्हा. तर पहा, आपल्या टेस्टचा हा पहिला प्रश्न, तुझे पुस्तक टेबलाखाली पडले आहे या वाक्यातील अव्यय ओळखा. तर पहा, तुझे पुस्तक टेबलाखाली पडले आहे यामध्ये खाली जे आहे ते अव्यय या ठिकाणी म्हणता येईल आपणास. त्यानंतर प्रश्न दुसरा, मी फुले तोडत असतो या वाक्यातील काळ ओळखा आहे, काळ कोणता आहे? तर पहा, मी फुले तोडत असतो हा रीतिवर्तमान काळाचा उदाहरण आहे. त्यानंतर प्रश्न तिसरा, झाडाची हिरवी पाने उन्हात चमकत होती. तर हिरवी हे जे आहे हे कोणत्या शब्दाचा प्रकार आहे? तर लक्षात घ्या, हिरवी जे आहे ते विशेषण अशा स्वरूपाचं आहे. त्यानंतर प्रश्न चौथा असा आहे, पुढील वाक्यातील क्रिया विशेषण अव्यय ओळखा. तर लक्षात घ्या, काळाभोर साप माझ्या समोरून गेला या वाक्यामध्ये क्रियाविशेषण अव्यय हे माझ्या समोरून म्हणजे समोरून जे आहे ते क्रियाविशेषण या ठिकाणी वापरण्यात आलेलं आहे. त्यानंतर प्रश्न पाचवा, सुगंध या शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? तर लक्षात घ्या, सुगंध यासाठी परिमल हे समानार्थी शब्द आहे. यासोबतच सुगंधसाठी सुवास तसेच सौरभ हे सुद्धा पर्यायी शब्द आहेत, समानार्थी शब्द आहेत. त्यानंतर प्रश्न सहावा असा आहे, सगळीकडे सारखीच परिस्थिती असणे या अर्थाची म्हण कोणती आहे? तर सगळीकडे सारखीच परिस्थिती असणे यासाठी पळसाला पाने तीनच ही म्हण अगदी योग्य तंतोतंत ठरते. त्यानंतर प्रश्न सातवा असा आहे, मुलांना आंबट बोरे आवडतात. तर कंसातील शब्दाचा प्रकार ओळखा. आंबट जे आहे ते मित्रांनो लक्षात असू द्या, विशेषण आहे. ठीक आहे. त्यानंतर प्रश्न आठवा, देवाने मला खूप काही दिले या वाक्यातील देवाने या शब्दात कोणता विभक्ती प्रत्यय आलेला आहे? तर आठव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क, देवाने या ठिकाणी तृतीया हे विभक्ती प्रत्यय आलेला आहे.
प्रश्न 9वा, वाक्यातील दुसरे पद प्रमुख असेल तर कोणता समास होईल? तर वाक्यामध्ये जर दुसरे पद प्रमुख असेल तर तो तत्पुरुष समास ठरतो मित्रांनो, लक्षात असू द्या. त्यानंतर प्रश्न 10वा असा आहे, चणचण या शब्दाचा समानार्थी शब्द निवडा. तर चणचणसाठी उणीव हा समानार्थी शब्द ठरतो, म्हणून ऑप्शन अ याचं योग्य उत्तर आहे. प्रश्न 11वा, पुढीलपैकी कोणता शब्द द्वंद्व समासातील उदाहरण आहे ते ओळखा. तर लक्षात घ्या, राम लक्ष्मण हे जे आहे ते द्वंद्व समासाचे उदाहरण आहे. मित्रांनो, हा प्रश्न ॲज it is police भरतीसाठी हमखास रिपीट रिपीट झालेला होता आणि IBPS TCS मार्फत घेण्यात येणाऱ्या परीक्षांमध्ये सुद्धा हा प्रश्न रिपीट झालेला आहे. त्यानंतर प्रश्न 12वा, पुढीलपैकी मुलगी या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा. तर मुलगीसाठी तनया हा समानार्थी शब्द या ठिकाणी योग्य ठरतो. त्यानंतर पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 13वा, नळे इंद्रासी बोलिले जेले हा कोणता प्रकार आहे ते शोधा. तर मित्रांनो, हे जे विधान आहे ते प्राचीन किंवा पूर्णकर्मणी या ठिकाणी योग्य असं प्रकार आहे. त्यानंतर प्रश्न 14वा, खालील वाक्यातील भाववाचक नाम ओळखा. तर वाक्य असा प्रकारचं आहे, गंगा नदीला पवित्र नदी मानले जाते. तर यामध्ये भाववाचक नाम आपणास ओळखायचं आहे. तर पवित्र जे आहे मित्रांनो यामध्ये ते भाववाचक नाम या वाक्यामध्ये आहे. त्यानंतर प्रश्न 15वा आणि शेवटचा, खालील वाक्याचा प्रकार ओळखा. तर आभाळ भरून आले की मोर नाचेल, तर हा प्रकार कशा प्रकारचा आहे पहा मित्रांनो, हा जो विधान आहे तो संकेतार्थ अशा स्वरूपाचा आहे. तर लक्षात घ्या मित्रांनो, अशा प्रकारचेच आणि अशाच कॉन्सेप्टमध्ये प्रश्न तुम्हाला परीक्षेत विचारल्या जाणार आहेत. पॅराग्राफ विचारल्या जाऊ शकते किंवा नाही, परंतु ॲज it is प्रश्नांचं स्वरूप हे असंच राहणार आहे. बऱ्याच परीक्षांमध्ये रिपीट झालेले प्रश्न आपण या ठिकाणी पाहिलेले आहेत. हा जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा, टेलिग्राम ग्रुप जॉईन व्हायला विसरू नका. स्टडी मटेरियल तुम्हाला फ्री ऑफ कॉस्टरित्या वेळोवेळी मिळत राहील. येथून पुढे सुद्धा महत्त्वाच्या प्रश्नांचं रिव्हिजन आपण अतिशय अल्प कालावधीमध्ये करून घेणार आहोत, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. भेटूया अशाच प्रकारच्या पुढील इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसोबत. पाहत राहा आपला आवडतो यूट्यूब चॅनल. धन्यवाद.